स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक पदभरतीतील अजून एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा, वनरक्षक पदभरतीतील चंद्रपूर विभागाविषयी हे अपडेट असणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा पास होऊन ज्यांचं ग्राउंड चालू होतं तर त्यांचे एकत्रित मार्क किती आहे त्याची ही list जारी झालेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी list आहे तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपला जो YBD Academy नावाचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, त्याला जॉईन होऊन घ्या. तिथे सर्व अपडेट आणि ही सुद्धा list तुम्हाला एक नंबरला भेटून जाणार आहे. तर इथे तुम्हाला बघा, इथं वनवृत्त दिलंय Chandrapur आणि यामध्ये जर विचार केला तर इथं लेखी म्हणजे ऑनलाईन जी परीक्षा झाली होती आणि धाव चाचणी झाली होती यांचे एकत्रित मार्क किती आहेत विद्यार्थ्यांना त्याची list ही जारी झालेली आहे. टॉपचा जर विद्यार्थी जर म्हटलं तर त्याला 182 मार्क आहे, मेल कॅन्डिडेट आहे, VJA कॅटेगरीचा हा विद्यार्थी आहे. लेखीला 102 आणि त्यासोबत ग्राउंडला आउट ऑफ 80 मार्क इथे 182 टोटल झाली. तर या विद्यार्थ्याचं 100% इथं सिलेक्शन झालेलं आहे आणि बाकीचे जे पण विद्यार्थी याच्या खालोखाल असतील त्यांचे देखील इथे सिलेक्शन झालेलं आहे. तर बघा, यामध्ये सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी एकत्रित तुम्हाला बघण्यासाठी भेटतील, परंतु ज्या पण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क असतील त्यांची नावे वरती बघण्यासाठी भेटतील आणि जसे जसे कमी मार्क होतील तसे त्यांची नावे खाली बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं चंद्रपूर विभागाचं आता लेखी प्लस ग्राउंडचं जे पण मार्कांचं विद्यार्थ्यांची list आहे, यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, जी की तुम्ही अशा प्रकारची इथं बघू शकता. बहुतेक विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळालेले आहेत. सर्व list तुम्ही अशा प्रकारची ही स्क्रीनवरती बघू शकता. डाउनलोड करायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ही मी उपलब्ध करून दिलेली आहे, नाहीतर ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन देखील तुम्ही ही list यादी डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारचे चंद्रपूर विभागामध्ये ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा अशा प्रकारचं आता ज्यांना पण लेखी प्लस ग्राउंडला जेवढे पण मार्क असतील ते सर्व मार्क तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. आता डायरेक्टली फक्त सिलेक्शन list, ठीक आहे, सिलेक्शन list लागेल आणि त्यानंतर वेटिंग list लागेल. आता एवढ्या 2 ते 4 दिवसामध्ये सिलेक्शन list आणि वेटिंग list आपल्याला वेबसाईटवरती जारी करण्यात येईल. जशी list लागेल तसंच तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम अपडेट दिलं जाईल. ठीक आहे, तर हे एक अजून चंद्रपूर विभागाचा अपडेट होतं. अजून जसं जसं वन विभागातील इतर विभागांचं कोणत्या प्रकारचं नवीन अपडेट येईल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिले जाईल. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. यासोबत मित्रांनो अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण भरपूर पदभरतींच्या नोट्स काढलेल्या आहेत. म्हणजे येत्या ज्या पण सरळ सेवेच्या चालू स्पर्धा परीक्षा चालू आहे यामध्ये आरोग्य सेवक, ग्रामसेवक, इतर जर म्हटलं तर मृदा व जलसंधारण झालं, इतर आपल्या ज्या पण स्पर्धा परीक्षा चालू आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांच्या आपण नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये फूड इन्स्पेक्टर वगैरे झालं, सर्व पदांच्या नोट्स तुम्हाला मिळतील. एवढंच नाही तर SSC GDच्या सुद्धा तुम्हाला सर्व विषयांच्या नोट्स इथं उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, तुम्हाला कोणत्याही पदभरतीच्या नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय 91 39 64 31 99. या नंबरवरती तुम्हाला काय करायचंय, व्हॉट्सअपवरती मेसेज करायचंय, पदाचं नाव सांगायचंय, तुम्हाला कोणत्या पदासाठी नोट्स पाहिजे, त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये त्या नोट्स विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केली जाईल. तर अशा प्रकारचं तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि नोट्स महत्वाच्या IMP notes तुम्हाला पाहिजे असेल टॉपिकनुसार सर्व पदांच्या सर्व विषयांच्या, तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.